इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी कुर्तींचं कलेक्शन ठेवलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स हे लोक तुम्हाला स्वस्तात देतात. पण किती स्वस्त देतात, व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, मग तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. महिलांनो, Vyavsay Marathi पेजवर तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी ज्या कुर्त्या आहेत अजमेरा फॅशन सर्व गोष्टींमध्ये जे आहे ना स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये डील करत असतं. जसे की या ठिकाणी कुर्तींचे जे आहे सॅम्पलिंग केलेलं आहे, तर कुर्तीमध्ये तुम्हाला थ्री पीस हवं असेल किंवा टू पीस हवं असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला बल्क वाईज घ्यावं लागतं. अजमेरा फॅशन एक ब्रँड आहे मंडळी. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टोटल कलेक्शन मिळतात. साडी असेल, सूट असेल, लेहंगा असेल, किड्सवेअर असेल, मेन्सवेअर असेल, टोटल कलेक्शन. मग तसेच म्हटलं चला, बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहेत, त्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, तर तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. आपल्या ज्या मराठी महिला आहेत ना त्यांच्यासाठीच खास मी अजमेरा फॅशन मध्ये आलेली आहे. तर या ठिकाणी ते म्हणतात ना सेव्हन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर कलेक्शन त्यांना मिळत असतात. पण मंडळी लक्षात घ्या, सेव्हन्टी नाईन मध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळेल का? नाही ना. तर फक्त तुम्हाला या ठिकाणी सेव्हन्टी नाईन वाली कुर्ती पण मी तुम्हाला दाखवेल, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, मग तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे. जसं पुढचं आपण एक कलेक्शन बघणार आहोत. आता श्रावण महिना येणारच आहे, जास्त दूर नाहीये. तर श्रावण महिन्यामध्ये मुलींसाठी पण व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये जर कुर्ती हवी असेल, खूप सुंदर यामध्ये बॉटम आणि तुम्हाला असं छानपैकी फ्लेअरचं कुर्तीचं कॉम्बिनेशन या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे वेगवेगळ्या डिझाईनचे कुर्त्या सुद्धा मिळत असतात. जर तुम्हाला साईजचा प्रॉब्लेम असेल ना, साईजचं पण टेन्शन नाहीये. साईज मध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता कफ्तान कुर्ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याचं तुम्ही फ्लेअर बघू शकता, म्हणजे की ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल ची महिला आरामात याच्यामध्ये येऊन जाईल. आणि एवढ्या स्वस्तात कोणी नाही देतो. आणि त्यातल्या त्यात माहिती का, बाहेर रिटेल मध्ये काय होतं, जशी साईज असली ना तसे ते लोक तुम्हाला रेट वाढवून देतात. पण जर तुम्हाला रेट पण चांगली हवं असेल आणि तुम्हाला साईज पण चांगली हवं असेल तर याच ना मग अजमेरा फॅशनला. जशी ही तुम्ही कुर्ती बघत आहात, खूप सुंदर तुम्हाला जी आहे नायरा कट मध्ये, आणि याच्यावर तुम्ही नेक पॅटर्न बघू शकता, खूप वेगळं आणि काहीतरी छानपैकी तुम्हाला इथे मिळणार आहे. कुर्त्यांचं एवढं भरगच्च कलेक्शन आहे मंडळी की काय सांगायचं, कुठलं राहू देऊ आणि कुठलं दाखवू असं झालंय मला. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर प्रिंटेड मध्ये तुम्हाला ही कुर्ती या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला असं बॉटम आणि दुपट्ट्याचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे कलेक्शन काय म्हणजे की नवीन नवीन रोजच अपडेट होतच असतात. आणि एक तुम्हाला उदाहरण सांगते मी, इथे बघू शकता कस्टमरांची एनी टाइम गर्दी असते मंडळी. जर तुम्हालाही तुमच्या दुकानात गर्दी करायची असेल तर हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खूप आणि खूपच बेस्ट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला असं बल्क वाईज घ्यावं लागतं. एक, दोन, तीन आणि चार, चार पीस आहेत ना, तर तुम्हाला कंपल्सरी हे चार पीस घेणंच घेणं आहे. आपल्याला व्यवसाय करायचा आहे, घरी ठेवायचा नाही, त्या हिशोबाने तुम्ही इथे या, म्हणजे की व्यवसाय करायचा या हिशोबाने. तर या ठिकाणी अजून एक कलेक्शन बघणार आहोत कफ्तानमध्ये. आणि मेन यांचा काय प्लस पॉईंट आहे माहिती का, हे लोक काय करतात माहिती का, जर कफ्तान कुर्ती असेल ना तर त्याच्यात असंख्य तुम्हाला व्हरायटी दाखवत असतात. जशी स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलं ना, इथे वेगवेगळ्या पॅटर्न सोबत तुम्हाला असं बल्क वाईज कलेक्शन मिळत असतात आणि त्याच्यासोबत तुम्हाला कॅटलॉग सुद्धा मिळत असतो.
मग तुमच्यासाठी फायद्यासाठी हीच गोष्ट असते. कशी माहिती का, तुम्ही जर कॅटलॉग कस्टमरला दाखवला ना तर कस्टमर लगेच खुश होतो. लुक वाईज किती सुंदर आहे ना, मग लगेच महिला पटकन पॅक करायला लावतात. आणि अजून इथे एक माझी नजर गेलेली आहे या कुर्तीवर. याचं पॅकेजिंग बघा ना मंडळी, किती छान आहे. पाऊच पॅकिंग म्हणजे पावसाळ्यात घेऊन जाण्याचं काहीच टेन्शन नाही. तरी ह्या सर्व गोष्टी सगळं लक्ष देतं अजमेरा फॅशन. म्हणूनच मी आज विचार केला की चला आज डायरेक्टली अजमेरा फॅशनला जावं आणि सर्व कलेक्शन बघावं एकदा तरी, की हे म्हणतातच ना व्हिडिओमध्ये. म्हणून मी आपल्या मराठी महिलांचे खूप मोठे प्रश्न होते, म्हणून मी आज त्यांच्या प्रश्नासोबत घेऊन आली होती अजमेरा फॅशनमध्ये. व्हिडिओ आवडला ना, चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.